अक्षरशः बघा, भात पूर्ण पाण्यामध्ये झोपलेला आहे पावसामुळे. तिकडे तर अजून म्हणजे जवळजवळ खूप कापायची. ही जयाबाई इकडं डालून ठेवते, बघूया काय झालं ते. जयाबाई. हो, हा काय सगळा कालवणी करून ठेवलं नाही काय? याच्यात कापणार काय आणि ठेवणार काय? हा तुझा आहे? हा, हा. हा, हा, हा. हा ठेवायचा कुठे सगळा? तिकडं? तिकडं ठेवायचा आहे? हे चपला तिथे ठेवू काय? चला, सुरुवात करूया आपण आज व्हिडिओला. अक्षरशः डोळ्यात पाणी येईल असं हा चित्र तुम्हाला बघायला मिळाला, कारण का भात कसा झालाय, काय आहे, काय भाताची कंडिशन आहे ते आपण बघूया डोळ्याने बघूया. हे बघा, हे भाताचे ढिगारे हे बघा, हे असे हाय सर्व ढीग घालून ठेवले. हे भात पूर्णतः खराब झालंय बघा. हे बघा. हे सगळं पूर्ण डाळून ठेवलंय ह्या भात. त्याच्यात हा भात नाही ना कामाचा. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की संपूर्ण भात आहे ना पाण्यात पडून त्याला रूज पण आलाय, भाताला रूज आला. तर हे काय उपयोगचं आहे का सांगा मला. हे बघा, हा बघा इथे, हा बघा, हा पूर्ण भाताला रूज आला. हे बघा, पूर्ण भात रुजलाय, म्हणजे अक्षरशः तो आता काय कामाचा नाही. त्याच्यामध्ये एवढा ढोपरभर चिखल, तर चिखलात हे भात कसं काढणार? हे संपूर्ण भात वाया गेलंय बघा. अशी परिस्थिती आहे. लोकांनी आता काय करायचं? हे बघा, तर तिने हा थोडा चोंडा लावला होता भात इकडून तिकडून जमा करून, तो पण तिच्या पदरात काय पडला नाही. तर अशी अवस्था झाली इकडे शेतीची.
हा.
गलतो पण ह्यो.
गलतो तो आता झाला तयार, फुल तयार झाला ना, गळणारच ना. आयला चोंड्यात पाणी नव्हतं तिथं पाणी झालं नाही.
मग.
मग आता हा सुका भात आहे तो काय करतस?
तो बघा तिकडं सुका आहे, त्याला घालता सुकत.
तिकडं सुका थोडा पाणी कमी झालाय.
तो बघा त्या.
होय ना?
तिकडं नाही आहे.
हा हा, मग तिथं घालून ठेव थोडा.
हा.
आणि जास्त घट्ट घाल, पातळ नको करू. कारण तो बहुतेक झालाय ना.
बघा तिकडं घातलेले ना.
हा, त्या पाण्यात भिजल्या.
भिजल्या, मग त्या लोंबी काढून नेल्या सगळ्या.
मग काय करणार?
इथनंच वला होता ना, तो सुका होता म्हणून त्याच्यात घातली.
हो.
न हा एवढा डानक्यान डानकून काढला होता तो न ह्या बघा या सगळ्या मग.
वाटलं. मग तो तिकेला तर पाण्यात फुगलाय तो काढला, कापलास?
हो, लोंबी लोंबी नेल्या काढून मग.
हा, बरं.
वाक आलं सगळं.
बरं झाला, नाही तर मग तो पण फुकट गेला असता ना.
हो.
ह्याला हा एवढा काय तर खालचा काबा उठलाय नको तुला.
काय करणार?
खालचा बोक आला तर गेला समजायचा.
हो, तो गेला.
तो गेला. हा एवढा वरचा वरचा तेवढा काढू आज.
हो.
हा याला वळूया, किती होतंय तो बघू. कंबर ताट ठेवा बस.
काय कंबर वाकली.
<laughs> ए जयाबाय, आता कंबर ताट ठेवा.
कंबर बघूनच त्या वाकली.
काय माती या चिखलातनं काय काम करणार? <laughs> बघूया आता काय होतंय तेवढा करू नाही.
हम्म. ते काय आपल्या नशिबातला असेल तर गवत.
हो.
नाही.
मग काय आता त्याला पर्याय नाही. चल वाकूया आता.
हम्म.
हो, मग आहे. आपण हाक मारायचं चुकीचं नाही.
हम्म. का पण ती अशी हो?
काय माहिती त्या पोटात काय कुठला आहे तो.
फेशी फेशी करतात, मारामारी करतात ती चांगली.
हो, मारामारी करतात ती चांगली, कुटतात ती पण चांगली.
बघा.
हे कर. चांगला सुका आहे ना हे, त्याला काय कर, एक चौथ्या ठेव, जास्त रुंद नको करू.
हम्म.
काहून ते हा पटकन सुकेल पण हो.
वलाच नाही का?
हम्म.
परत हा जागा नसताना हा असं करत गेला. तर तसाच बोलला, डायरेक्ट जायच्या गाडीशी न्यायचा.
असं बांधायचं आणि न्यायचं डायरेक्ट.
हो.
हां. तरी पण हा सगळा निकाल आहे.
हो.
चांगला झालाय, ह्याला काय एवढा कापायची गरज नाही. आजचा दिवस पावसाळा नाही. आता हे असं झालं तर बाहेर बांधून ठेवलं नाही. चांगलं बाहेर बांधून न्यायला बरोबर ते.
हो.
हा चांगला सुकलेला आहे. हो.
या ओल्या काय?
हो. तर मित्रांनो, बघू शकता की इकडे जो भात आहे ना, संपूर्ण भात आहे ना, पडला आहे बघा मातीत, जमीनदोस्त झाला आहे. आता ह्याच्यातून हे बघा, अशा लोंब्या काढतात अशी. हे बघा, हा सगळा भात पडलाय खाली. तुम्ही बघू शकता की अशा अवस्थेत भात काय घरी जाणार पण नाही, पण त्यातनंच काय दाणा येईल तो येईल. हे बघा, <laughs> आता वाटत होता हो उभा आहे काय, हा दिसत ना उभा. हा, हे बघा, अशी अवस्था आहे हो. हे बघा. हा असा भात आहे. तर तुम्ही बघा, इकडे ही अशी पाण्यामध्ये पूर्ण शेती आहे. आता हा भात काढलाय कसा बसा, नेतायत इकडं. हे बायो तिकडे सुकत घालताय वरती नेऊन. आणि हा संपूर्ण बाळ आहे. आता उचलायचा कसा काय, त्याच्यात दाणा पण राहणार नाही, पण आता जीव राहत नाही म्हणून तो कापून आपला घरी न्यायचा. काय येईल त्या. बघू शकता तुम्ही इकडे ह्या चिखला पकलातनं भात आता हा घरी जास्त नाकाशी नऊ येतात. आणि भात पण बघू शकता तुम्ही इकडे पडलाय. हा बघा, हा सगळा भात पडला ना चिखलातून येतो बघा, एवढे पाय बघा दाखवत आहे. हे बघा, चिखलातले पाय बघा.
हा काहीतरी बरा हाय.
हे बघा, चिखलात चिखलात पाय जातात एवढे, तुम्ही बघू शकता.
गावडी गोटचा पण हा नाही. हे बघ, लावणी लावणी.
आणि हा एक पाय गेला, दुसरा पाय उचलायचा आहे. अशी आपली बायो, आपला तिचा जीव नाही राहत म्हणून हा दुसऱ्याचा अर्दळणी आहे हा. असा पण नाही, हा लोकाचा आहे. आणि त्याच्यामध्ये आता काय येईल दाना, चार दाना पण ते डबल मेहनत करायला झालंय.
कुसलंय.
हा बघा, हा इकडे कुसलाय, तो कुसलाय. हा बघा, हा कुसलाय, हा पुरा गेलाय, तो असता आहे.
आई बघ, कमी हे.
तर हे बघा, इकडे सगळे लोक आहे ना, इकडे बघू शकता की बघा उचलून पाचलून सगळा 15 दिवस या पावसामुळे काय करता नाही आला, म्हणून ही अशी.
15 दिवस. 2-3 दिवसात कापताव दोघा जण.
हो. हो, मग तेच ना, उभा असं तर. हे बघा, इकडे किती पाणी नव्हतं, अजिबात पाणी सुकलेलं ही जागा आहे. बघा, तुडुंब भरलाय. हे बघा, संपूर्ण खालपर्यंत तो पाणीच पाणी आहे बघा. चार आहो कापला असतो तिथं.
टाकलास ना की बरोबर बघती. पोट उठ.
हे बघा, हा एकच भारा आहे, फक्त एक भारा घेऊन घरी जाणार, कारण एवढा वजन आहे, पाण्यात फुगला आहे ना, त्याच्यामुळे तो एकच जाणार आहे.
घरी जातात.
बघा इकडे अशी अवस्था आहे भाताची. इकडे मांडणी ठेवलं आहे, मांडणीवरती भात थोडा पाणी हे वितरण्यासाठी.
मी तिकडे होता ना.
हे घे माया धर.
सकाळी नाही तर लवकर गेलं. हा, अर्धी घे भाकरी. सकाळी लवकर गेलं होतं, आज नाही खाऊन.
कुणाला?
कशाला नको.
आधी उडदाचा खातो, नंतर वहिनीचा खातो. उडदाचा वरण खायला आहे ना, दोन घास जास्त जातात.
हो, जावला पाहिजे जावला.